नाशिक जिल्ह्यात 2026मध्ये होणाऱ्या नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमधील 13 आखाड्याचे महंत यांची आज रविवारी दिनांक 1 जून रोजी कुंभमेळ्याशी संबंधित महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी सर्व आखाड्याच्या प्रमुखांनी आपले म्हणणे मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमोर मांडत आपल्या मागण्याही त्यांना सांगितल्या. तसेच यावेळी सर्व साधू महंतांनी चर्चा करून अमृत स्नानाच्या तारखा जाहीर केल्या आहेत. त्यामुळे पुढील वर्षी म्हणजेच 2026मध्ये 31 ऑक्टोबरला कुंभमेळा सुरू होणार आहे. तर हा कुंभमेळा 24 जुलै 2028 रोजी समाप्त होणार आहे. म्हणजेच तब्बल 22 महिने पवित्र कुंभमेळ्याचे पर्व चालणार आहे.
अरे मात्र ना सावकाश घ्या ना.
बोलणं सुरू केल्याशिवाय थांबणार नाही.
चला, ए, चला रोल सुरू.
त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या ठिकाणी जो कुंभमेळा संपन्न होतो त्या संदर्भातली 13ही जे प्रमुख आखाडे आहेत त्याचे महंत, साधू संत आणि सर्व प्रमुख पुरोहित संघाचे मंडळी अशा सगळ्यांसोबत आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये कशा प्रकारे पुढची सगळी कारवाई करायची आहे त्याच्यावर चर्चा झाली. सर्व आखाड्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं आणि त्यासोबत आज आत्तापर्यंत आम्ही काय कारवाई केली आहे ती देखील त्यांना सांगितली. जवळपास कुंभमेळ्याच्या निमित्ताने 4000 कोटी रुपयाचे वेगवेगळ्या कामाच्या निविदा या आपण काढलेल्या आहेत. त्यातल्या काही अंतिम स्टेजवर आहेत. जवळपास 2000 कोटी रुपयाच्या अजून निविदा या आपण काढतो आहोत. प्रामुख्यानं गोदावरी स्वच्छ राहिली पाहिजे या दृष्टीनं STPचं काम असेल, त्यामध्ये जाणारं पाणी स्वच्छ गेलं पाहिजे या दृष्टीनं सर्व प्रकारचं शुद्धीकरण असेल किंवा गोदावरी वाहती राहिली पाहिजे याकरताही आपले जलसंपदा मंत्री गिरीश भाऊंनी एक चांगली योजना तयार केलेली आहे, त्याला मान्यता द्यायचा विषय असेल.
नमस्कार, माझं नाव संकेत कोकाटे.
या ठिकाणी विशेषतः जो काही साधू ग्रामची जागा आहे ती जागा अधिग्रहित करण्याचा विषय असेल, हे सर्व विषय आता आपण मार्गी लावलेले आहेत.
मी गेल्या एक वर्षापासून या परट्रेड कंपनीमध्ये कार्यरत आहे ॲज अ मॅनेजर म्हणून. सो लोकांना गुंतवणूक करताना शेअर मार्केटचं नॉलेज नसतं. शेअर मार्केटमध्ये चढ उतार हे चालूच असतात, त्याच्यामुळे लोक गुंतवणूक करायला घाबरतात.
ते विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी आहेत.
पण मी जेव्हापासून परट्रेडमध्ये गुंतवणूक केली तेव्हापासून मला मार्केटचा परिपक्व नॉलेज भेटलं.
आणि यासोबत आज जी काही साधू संतांनी मागणी केली त्याची नोंद आपण घेऊन आणि बऱ्याच गोष्टींवर त्यांचं एकमत हे आज आपण केलेलं आहे.
प्लस दुसरी गोष्ट म्हणजे की जे मला रिटर्न्स आहे ते चांगल्या प्रमाणात भेटायला लागले. जर मी शेअर मार्केटमध्ये एंट्री करतो तिथं माझा लॉसेस होतो बऱ्याच स्वतः, पण जेव्हा मी परट्रेडकडे दिलं तेव्हापासून चांगल्या प्रकारचे मला प्रॉफिट्स मिळाले.
विशेषतः कुशावर्तावर जी गर्दी होते त्याची जागा फार कमी आहे त्र्यंबकेश्वरला, त्यामुळे तिथे काय पर्यायी व्यवस्था करता येईल या संदर्भातही बऱ्यापैकी एकमत आज झालेलं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची स्टॅम्पीडची वेळ ही त्या ठिकाणी येणार नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि यासोबत आज अमृत स्नानाची जी सर्व पर्व आहेत त्याच्या तारखा देखील सर्व साधू संतांनी आणि पुरोहित संघाने मिळून घोषित केलेल्या आहेत. आपल्याला ते आता सेपरेटली आम्ही उपलब्ध करून देऊ. यावेळी सुदैवाने खूप मोठ्या प्रमाणात पर्वाच्या तारखा उपलब्ध आहेत, त्यामुळे कुठल्या तरी एकाच तारखेला खूप गर्दी करण्याची आवश्यकता पडणार नाही. यावेळेचं जो आपला सिंहस्थ कुंभमेळा आहे हा नेहमीपेक्षा जास्त काळ चालणार आहे, त्यामुळे जास्त पर्वणी या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जी काही भाविकांची गर्दी आहे त्याचं योग्य नियोजन हे आपल्याला करण्याची संधी त्यात मिळालेली आहे. एक अतिशय सुव्यवस्थित अशा प्रकारचा हा कुंभमेळा करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच आजच्या बैठकीमध्ये सगळे निर्णय आम्ही घेतलेले आहेत.
सर, साधुग्रामच्या जागेविषयीचा प्रश्न आहे. साधुग्रामसाठी जागा आरक्षित करावी ही मागणी होते.
साधुग्रामची जागा ही मागच्या काळातच आपण आरक्षित केली होती, आता ती अधिग्रहित करायची आहे. त्याच्या अधिग्रहणाचा जो प्रस्ताव आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याला लवकरच मान्यता देऊ. जॉईंट मेजरमेंट वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, त्याला मान्यता दिल्यानंतर ते काम पूर्ण होईल.
सर, हिंदी में क्या कहना चाहेंगे? आज मीटिंग हुई है.
प्राधिकरणाला मान्यता मिळालेली आहे, त्याचं गठन हे आता आम्ही लवकरात लवकर करणार आहोत.
सर, हिंदी हिंदी.
STPच्या संदर्भात टेंडर्स पूर्ण झालेले आहेत, अंतिम मान्यतेला ते देखील शासनाकडे आलेले आहेत, त्याला लवकर मान्यता दिली जाईल.
सर, साधूंची मुख्य मागणी काय होती आणि त्याचं काय निरसन केलं
साधू महंतांना प्राधिकरण.
नाही, सगळ्या ज्या काही मागण्या त्यांनी केल्या, काय काय व्यवस्था असल्या पाहिजेत, त्या सगळ्या व्यवस्थांच्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि त्या मागण्या आम्ही मान्य करू.
आपण?
आज <clears throat> Prayagraj और नासिक कुंभ मेले के संबंध में जो 13 प्रमुख, <clears throat> माफ कीजिएगा, त्र्यंबकेश्वर और नासिक के कुंभ मेले के संदर्भ में एक बैठक का आयोजन किया गया था, जिस बैठक में <clears throat> यहाँ के जो प्रमुख 13 अखाड़े हैं वो भी मौजूद थे।
सभी महंत, साधु संत, पुरोहित संघ, सभी लोग मौजूद थे. आयोजन पर एक प्रदीर्घ चर्चा हमने की. आज जो हमारे अमृत स्नान है और जो प्रमुख पर्व है, उनकी तारीखें भी निश्चित की गई. उसकी भी घोषणा स्वतंत्र रूप से आपको दी जाएगी, जो आपके माध्यम से जनता तक जाएगी. इस बार का ये मेला लंबा चलने वाला है, इसलिए स्नान की कई प्रमुख तिथियां और पुण्य पर्व लोगों को उपलब्ध होंगे. इसलिए भीड़ जो हमारे भाविकों की होती है, उसको नियंत्रित करने के लिए हम लोगों को मौका भी मिलेगा. जो साधु संतों ने हमारे सामने बात कही कि हमारी गोदावरी माँ ये निर्मल बहे, ये अविरल बहे, इस दृष्टि से भी योजना तैयार की है. एसटीपी के माध्यम से उसमें साफ पानी जाए, गंदा पानी न जाए, इसका भी नियोजन किया है. इसमें जो अतिरिक्त पानी लाना है, उसका भी नियोजन हम लोगों ने किया है. अखाड़ों में भी बड़े पैमाने पर साधु संत जाते हैं, भाविक भी जाते हैं, वहां पर भी जो व्यवस्था करनी है उसकी भी चर्चा हुई है. इसके साथ साथ इंफ्रास्ट्रक्चर की दृष्टि से करीब 4-4.5 हजार करोड़ रुपए के जो हमने काम है उसकी शुरुआत.